आज आपण हरभऱ्याची गरगटी भाजी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया.
साहित्य बघून घेऊया. आपण हरभऱ्याची अशी भाजी घेतलेली आहे, ती आपण अशा प्रकारे ही खुडून घ्यायची आहे. फक्त पाला पाला हे घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ही भाजी घ्यायची आहे. आता ही आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. मध्ये आपण हे अख्खे शेंगदाणे टाकणार आहोत. नंतर हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत शिजायला आणि हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे तो आपण टाकणार आहोत. यामध्ये आपण जिरं आणि हळद टाकणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. मगाशी दाखवल्याप्रमाणे आपण आता ही भाजी व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ती शिजायला लावून घेऊया. आपण ही कुकरमध्ये लावून घेऊया. ह्यामध्ये दोन ते तीन शिट्ट्या केल्या की ही भाजी व्यवस्थित शिजून निघते. बारा हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे हे आपण टाकून घेऊया भाजी शिजताना. हे टोमॅटो ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता भाजीमध्ये. मी ह्यामध्ये टोमॅटो पण एक टाकणार आहे. ते चवीपुरतं मीठ टाकून आता ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. आपल्या भाजीला आपण आता एक तांब्या पाणी घेतलेलं आहे. आपण ही भाजी पूर्ण व्यवस्थित शिजवून घेतली आहे तीन ते चार शिट्ट्यांमध्ये. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी आपण प्रथम पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकू. त्यामध्ये आता जो हिरव्या मिरचीचा आपण ठेचा वाटलेला आहे तो टाकून घेऊया. त्यामध्येच आता आपण हळद टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये हळद टाकून घेतली. आता मीठ आपण आधी शिजवताना टाकलं होतं, त्यामुळे आता आपण टाकायचं नाहीये. आता आपण ही भाजी ह्यात टाकून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आता आपण ही भाजी ह्याच्यात टाकून घेऊया सगळी. आता बघा, आपण ही अशा प्रकारे आता ह्याच्यात आपण एवढ्या प्रमाणात आपण घट्ट भाजी करून घेतलेली आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल भातावर खाण्यासाठी तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पण पाणी आपण जर तुम्हाला टाकायचं असेल तर जे शिजवलेलं पाणी आहे तेच टाकायचं आहे. एक्स्ट्रा पाणी, थंड पाणी नाही टाकायचं ह्यामध्ये. आता आपण सात ते आठ मिनटं ह्याला एक वाफ काढून घेऊया. एक उकळी आली की आपली भाजी तयार आहे.
प्रकारे आपली हरभऱ्याची गरगटी भाजी खाण्यासाठी तयार आहे.